केलेलं होतं तेलामध्ये, तर याने फ्लेवर खूप छान येतो. साडी आहे ना ती आपल्या भारतीय संस्कृतीची शान आहे आणि असायचं ते हळूच असं यायचं. आणि नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. आज आहे 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. तर तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वात आधी आता मी केस बांधून घेतले, कारण ना केस जर रिकामे सोडले आणि स्वयंपाकघरात आलो ना तर खूप सारे केस गळले जातात. आज मी बनवणार आहे पोहे. उशीर पण झालेला आहे आणि झटपट बनले जाईल आणि नाश्ता पण होईल. काही दिवसांपूर्वी मी एक ब्लॉग बनवलेला होता, त्याच्यामध्ये मी जिलेबी कशी बनवायची हे दाखवलेलं होतं. तर तुम्हालाही असं काही तर स्पेशल असेल आणि तुम्हाला जिलेबी बनवायची असेल तर तुम्ही नक्की तो ब्लॉग बघा. त्याची लिंक जी आहे व्हिडिओची ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता इथे मी ना पोह्यांची सगळी तयारी करून ठेवले, मी पटापट बनवते आणि मग आपण पुढे बोलूया. आता पोहे तयार केलेत आणि आता मस्त असा नाश्ता करून घेते. या पोहे खायला. सगळ्यात कॉमेडी गोष्ट झाली, मी एवढे छान पोहे बनवले, त्याची शॉर्ट्ससुद्धा बनवली आणि मी शेंगदाणे घालायचे विसरले, कारण मी दरवेळेला पोहे जेव्हा बनवते तेव्हा मी शेंगदाणे थोडेसे तेलामध्ये फ्राय करते आणि ते सुद्धा वरून घालते. आणि आज एवढी घाई झालेली, घाई पण होती आणि मला शूट पण करायचं होतं आणि त्या घाईमध्ये मी पोह्यामध्ये शेंगदाणे घालायचे विसरले. पण आता ठीक आहे, आत्ताची जी शॉर्ट आहे ती आता मी ऑलरेडी रेडी म्हणजे तयार केलेली आहे, तर ती मी तशीच अपलोड करते. पण जो कोणी हा पण व्हिडिओ बघत असेल ते तर त्यांनी थोडेसे शेंगदाणे तेलामध्ये, गरम तेलामध्ये थोडेसे फ्राय केले ना, थोडेसे खरपूस फ्राय करून ते त्या पोह्यामध्ये मिक्स करा, खूप छान होतात पोहे. तर आता मला ते भेटणार नाही आहेत असं, ठीक आहे. असं काय झालं ना की काहीच करू शकत नाही ना. आता वरून मी फ्राय करून टाकले तरी चालतील, काही हरकत नाहीये, पण मग ते शूट होताना व्यवस्थित होणार नाहीये. ठीक आहे, त्याचं मी पुन्हा कधीतरी शूट करेन. आज मी प्लॅन बनवलेला होता की शर्विलला घेऊन आता स्वातंत्र्य दिन आहे तर बऱ्याच शाळांमध्ये म्हणजे सगळ्या शाळांमध्ये Celebration होतं. तर मला खूप आवडतं Celebration, माझ्या खूप आवडीचा विषय आहे हा की स्वातंत्र्य दिनाला Celebration किंवा प्रजासत्ताक दिनाला सुद्धा Celebration होतं. तर मी शर्विलला घेऊन जायचा प्लॅन बनवलेला होता, पण <laughs> हा मध्ये मध्ये येतोय. तर <laughs> तर मी प्लॅन बनवलेला होता, पण नंतर मला समजलं, चौकशी केली मी, तर समजलं की जे लहान मुलांचं म्हणजे एकदम जे लहान आहेत नर्सरी किंवा KG, junior KG मध्ये आहेत, तर काही शाळांना तर त्या दिवशी 15 ऑगस्टला सुट्टी देतात आणि त्यांचं जे कार्यक्रम जो आहे तो कालच झालेला आहे. तर आता काल तर मला काही आयडिया नव्हती, त्याच्यामुळे मी ह्याला घेऊन गेले नव्हते. तर मला वाटलं आज असेल, पण दुर्दैवाने नाही भेटला आता कार्यक्रम. ठीक आहे, काही हरकत नाही, आता नंतर कधीतरी भेटेल. तर मला तर असं नेहमी वाटतं की 15 ऑगस्ट जे आहे Celebration ते सगळ्यांनी म्हणजे लहान मुलांना तर उलट हे दाखवायलाच पाहिजे कार्यक्रम, कारण त्यांना कसं कळणार ना आपला भारताचा इतिहास किंवा ह्या गोष्टी कशा पद्धतीने सेलिब्रेट करतात, का करतात, कसा करतात, सगळ्या गोष्टी. तर त्यांना <laughs> तर हे असं नाही करायचं. तर मला हा बोलू नाही देणार आहे, आपण नंतर बोलू. तर आई आता शर्वीला घेऊन गेले खाली खेळण्यासाठी, तर मी जेवणाची तयारी करते. आणि आज काय जास्त स्पेशल म्हणजे असं प्लॅन तर केलेला होता की करायचं काहीतरी स्पेशल करायचं, पण नाही होणार आहे, कारण आई इकडे चालली आहे 3-4 दिवसांसाठी. तर आता म्हणलं फक्त फोडणीचा भात करायचा, फोडणी किंवा पावटे भात असं करायचं ठरलेलं, पण आता पावटाही नाही आहे माझ्याकडं. तर हे माझ्याकडे दारको आहेत, तर म्हणलं आता दारकूचा भात करावा. तर दारकू ना व्यवस्थित भातामध्ये शिजले नाही जाणार, कारण याच्यामध्ये लहान तर आहेत, लहान शिजले जातील, पण जे मोठे आहेत ना ते आता ते शिजणार नाहीत. तर मग मी आधीच ना थोडंसं म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं त्याला उकळवून घेते, म्हणजे हलके असे शिजले जातील आणि राहिलेलं जे आहे ते भातामध्ये पुन्हा शिजले जातील. थोडंसं मीठही घालते पटकन, जरा त्यांची जरा शिजण्याची प्रोसेस पण फास्ट होईल. माझ्याकडे आहे टोमॅटो, तर मी टोमॅटोची एक चटणी बनवते वेगळ्या प्रकारे. तर चटणी ही बनवायची आहे आणि भरपूर टोमॅटो आहेत, तर म्हणलं चटणी बनवून घ्यावी, छान लागते आणि अशी कोरडी खायलाही छान लागते. तर मी आता करून घेते पटकन. तर ही चटणीची रेसिपी आहे ना, ती सुद्धा मी शॉर्टला ॲड करेन. तर इथे मी फक्त 2च टोमॅटोंची बनवते चटणी, कारण आईला फारसं टोमॅटो आवडत नाही, तर ती चटणी खाणार नाही आणि स्वप्नील घरातच नाही आहेत. सो मी आधी बनवलेली एकदा, तर स्वप्नील आहे, त्यांनी खूप आवडीने खाल्लेली आणि छानही म्हणजे त्यांना आवडलेली ती. तर म्हटलं पुन्हा सुद्धा आपण थोड्या दिवसांनी बनवूया. तर आता आज बनवते, पण आज ते नाही आहेत. इथे मी टोमॅटो पण कापून घेतलेत, थोडासा लसूण घेतलाय आणि हा कांदा पण आहे.
आणि दुसरं जे मी भात बनवणार आहे त्याच्यासुद्धा मसाले काढून घेतलेत. आता पटकन मी चटणी बनवून घेते आधी. इथे मी जे इन्स्टंट चटणी बनवणार आहे टोमॅटोची, तर त्याच्यासाठी टोमॅटोसुद्धा असे फ्राय करायला ठेवलेत. आणि इकडे मी आता भात फोडणीला टाकते पटकन, कारण ना ऑलरेडी खूप लेट झालेला आहे. आणि आता शर्विलसुद्धा आईबरोबर गेला खेळायला, पण तो येईल एवढ्यातच. तांदूळ पण मी धुवून घेतलेत. इथे तेलामध्ये ना थोडासा कांदा आणि त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट पण आहे, खोबऱ्याचं वाटण पण आहे, कोथिंबीर, हळद, घरची चटणी असं थोडंसं मिक्स करून त्याच्यानंतर मी दारकू पण टाकलेत. आता हे थोडेसे तेलामध्ये थोडेसे परतते आणि आता त्याच्यामध्ये आपण हे भिजवलेले, जे भिजवलेले नाही आहेत पण असे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आहेत, ते मिक्स करून थोडेसे खरपूस भाजायचे. आता इथे तांदूळ टाकून ना व्यवस्थित मी परतलाय आणि खूप जास्त, खूप म्हणजे जास्त वेळ थोडासा परतायचा, म्हणजे ना तांदूळ छान भाजले जातात. आणि याच्यामध्ये मी फक्त तेलच नाही घातलेलं, तर मी थोडंसं तूपही मिक्स केलेलं होतं तेलामध्ये, तर याने फ्लेवर खूप छान येतो. तर इथे आता माझा भात शिजत आलेला आहे आणि ही आहे टोमॅटोची चटणी, अतिशय छान लागते आणि ही खूप झटपट होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर एखादी भाजी नसेल तर चवीला म्हणजे तोंडी लावण्यासाठी पण तुम्ही अशी करू शकता चटणी. तर मी ही चटणी पण बनवून झालेली आहे. तर काल आई जी आहे ते इथे येण्याचं कारण म्हणजे काल आई आणि काही रिलेटिव्ह तिरुपती बालाजीला निघालेले होते आणि त्यांची जी ट्रेन होती ती मिरज जंक्शनवरून होती, पण त्यांनी कराड टू मिरज जी बस होती त्यांची तर ती मिस झाली. तर ती मिस झाल्यामुळे त्यांना जाता आलं नाही, कारण थोड्या वेळाने जरी मिस झाली बस तरी पण पुढच्या बसला मिरजपर्यंत पोहोचण्यासाठी खूप वेळ लागणार होता आणि तोपर्यंत ट्रेन निघून गेली असती. सो त्यांनी असं डिसाईड केलं की ट्रिप आपली कॅन्सल करूया. मग म्हणजे जे जे होते रिलेटिव्स ते सगळे आपापल्या घरी निघून गेले आणि आई मग माझ्या घरी आली आणि मग काल ती इथेच राहिली. आता म्हणलं एक दिवस राहा आणि दुसऱ्या दिवशी मीच येते तिकडे माहेर. माझं सगळं आवरलं, जेवण झालेलं आहे आणि अजूनपर्यंत आई आणि शर्विल आलेले नाही आहेत. कळत नाही की ते कुठे राहिलेत. तर आता मी आधी जाते त्यांना शोधायला. इतक्या लांब आईला घेऊन गेलेला, खेळत बसला आणि आता मी दिसले की पटकन माझ्याकडे आलाय. आणि सगळ्यात छान गोष्ट सांगते मी तुम्हाला, आता मी बाहेर गेलेले तर बरीच मुलं, तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितले असेल, बरीच मुलं खेळत असतात. तर सगळ्या छोट्या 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 मुलांनी कॉम्प्लिमेंट दिली की मी खूप छान दिसते, हो ना?
आई छान दिसते कारण आज आईने छान अशी साडी नेसली आहे. साडी आहे ना ती आपल्या भारतीय संस्कृतीची शान आहे आणि साडी हा असा पेहराव आहे ना, मुलींना सुंदरच दिसतो. मुली एवढ्या देखण्या, एवढ्या सुंदर दिसतात साडीमध्ये, काय सांगू. म्हणजे मला पर्सनली साडी प्रचंड आवडते आणि मी प्रयत्न करत असते साडी नेसण्याचा, म्हणजे वरचेवर नेसण्याचा, पण मला हल्ली होत नाही कारण शर्विल लहान आहे, त्याला बघणं असतं, सोबत स्वयंपाक असतो, घरातली इतरही कामं असतात आणि आता अलीकडे तर मी जेव्हापासून ब्लॉग शूट करते तेव्हापासून त्याचंही काम असतं. तर या सगळ्या धावपळीत साडी नेसणं, कॅरी करणं आणि ती नेसून बाकीची कामं करणं, तर हे सगळं शक्य होत नाही. तर मी हल्ली एवढी नेसत नाही, पण मला खूप आवडते आणि फंक्शनला वगैरे पण नेसली जाते. I know की मी साडीमध्ये छानच दिसते. मला खूप जण बोलतातही की ड्रेसपेक्षा तू साडीमध्ये सुंदर दिसतेस, तर साडी वरचेवर नेसत जा. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल लपाछपी खेळताना, तर असाच त्यांचा प्रकार खाली वरती म्हणजे चालू होता, सगळेजण इकडे तिकडे पळत होते, पण कोणीतरी एक जण यायचं, तुम्ही खूप छान दिसताय, परत दुसऱ्या दरवाजातून कोणीतरी लपलेलं असायचं, ते हळूच असं यायचं आणि लगेच काकी छान दिसताय, आणि मग तिसरं कोणीतरी दरवाजातूनच असं करायचे, काकी छान दिसताय. <laughs> तर मी खूप खूप एन्जॉय करत होते ही गोष्ट. आणि हो, मला साडी प्रचंड आवडते आणि मी साडीमध्ये छान दिसते, मला सुद्धा माहिती आहे. आणि आज तुम्हाला माझ्या चेहऱ्यामध्ये पण थोडासा फरक दिसत असेल, ते म्हणजे मी आयब्रोज पण केलेत. माझे खूप जास्त डार्क ब्लॅक कलरचे आहेत, कलर खूप जास्त डार्क आहे, त्याच्यामुळे काय होतं, थोडेसे जरी वाढले ना तर ते इथून खूप खराब दिसतं. पण मी वरचेवर करत नाही, म्हणजे मला असं ठीक आहे, म्हणजे असं कुठलं फंक्शन असेल काय असेल. आता आज माझा प्लॅन होता बाहेर जायचा, सो मी काल एवढं छान आयब्रोज वगैरे करून आलेले, छान रेडी व्हायचं म्हणून, पण आज मला जमणार नाही आहे. पण ठीक आहे, काही हरकत नाही. आता कंटिन्यू थोडे इव्हेंट आहेत माझ्याकडे, तर म्हणजे केले ते चांगलेच झाले, थोडासा वेळ पण भेटला मला. फक्त मी साडी नेसली आज आणि थोडंसं हे कानातले लटकतं घातलेलं आहे बस. बाकी जी नेहमी असते मी तशीच आहे, केस बांधलेत अशीच आहे, तरीसुद्धा मुलांनी एवढ्या छान कॉम्प्लिमेंट दिल्या ना, मी अशी म्हणजे माझा दिवस बनला. म्हणजे अशा छोट्या छोट्या मुलांच्याकडून अशा छान कॉम्प्लिमेंट मिळणं म्हणजे मोठी गोष्ट असते, कारण ती जी मुलं असतात ना, त्यांच्या ज्या गोष्टी असतात ना त्या अशा मनापासून येतात. म्हणजे असं ते विचार करत नाहीत की काय तर छान बोलायचं आहे किंवा त्या उद्देशानं नाहीत बोलत, ज्या मनात येतं ते लगेच त्यांच्या ओठांवर येतं आणि ते बोलून जातात. आणि अशी छान कॉम्प्लिमेंट आज मला मिळाली, मस्त वाटलं. हा जो ब्लॉग आहे हा 15 ऑगस्टचा आहे आणि याच्या आधीही मी एक दोन व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत, तर मे बी ते या ब्लॉगच्या नंतरच मी अपलोड करेन. घर बघून तुम्हाला लक्षात येत असेल की मी आता आले आईकडे. ए पडशील.
ये खाली. आता मी आईकडे आले आणि हे बघा शर्विलची मस्ती चालू पण झाली. सकाळपासून मी आता शूट करते, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगायची होती ते राहून गेली. तर ती ही की याच्यापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता माय फर्स्ट व्लॉग या नावाने. तर त्याच्यामध्ये मी माझ्याबद्दल अगदी थोडक्यात सांगितलेलं होतं. त्या व्हिडिओवरती कोमल महाजन यांनी एक कॉमेंट केलेली होती की तुमचे हजबंड काय करतात. तर त्यांना मी सांगू इच्छिते की स्वप्नील आहेत ते एक IT engineer आहेत आणि ते एका IT कंपनीसाठी काम करतात, पण सध्या ते वर्क फ्रॉम होमच करतात. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि पुन्हा अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये आपण भेटूया. आणि आता इथून पुढचे काही ब्लॉग असतील ते इकडचेच असतील. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.